शनिवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी गणरायाच्या आगमनानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात 2100 गणरायाच्या मूर्ती शहर महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख यांच्या हस्ते भाविकांना वाटप केले. हा संकल्प भाजपाचे युवा नेते राजेश देशमुख यांनी उपक्रम राबविला. या उपक्रमात मोफत मूर्ती घेण्यासाठी भाविकांनी मोठमोठ्या रांगा लावल्या होत्या आणि भाजपच्या उपक्रमाचे भाविकांनी कौतुक केले. यावेळी भाजपचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय देशमुख, रितेश जैन, ओम मुंदडा, संदीप देशमुख, आनंदगिरी, दिनेश नरवाडकर, राज निलावार, सुनील जाधव कानडे, माधवगिरी, व्यंकटेश कुलकर्णी, लक्ष्मण आरमळा आदी उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता पार्टी शहर शाखेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी नगर न्यूजसाठी राजीव कर्डिलेसह देवीदास खरात.
सर्व हिंदू बांधवांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. भारतीय जनता पार्टी परभणी महानगर आयोजित मूर्ती आमची किंमत तुमची या संकल्पनेच्या माध्यमातून सर्व परभणीकरांना मूर्ती देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीमार्फत आम्ही करत आहोत. जवळजवळ 2100 मूर्त्याचं वाटप या ठिकाणी परभणी महानगरच्या भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीनं करत आहोत.
इथं समोर आणू का मूर्ती समोर?
ही संकल्पना राबवण्याचा उद्देश असा की आपल्या हिंदू संस्कृतीचे जे सण उत्सव असतात ते जास्त प्रमाणामध्ये असंच साजरे होत जावं, आपली संस्कृती आपण जपली पाहिजे आणि या मूर्ती आमची किंमत तुमची याच्या माध्यमातून जी काही आम्हाला रक्कम भेटेल ती रक्कम आम्ही काल परवा नुकसान झालेल्या सर्व शेतकरी जे आहेत, सर्व म्हणण्यापेक्षा जे कोणता गरीब शेतकरी असेल, ज्याचं कोणाचं जनावर वाहून गेलं असेल, अशा शेतकऱ्याला आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत, गरजू कुटुंबांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
आणि यामधून दोन्ही
आज भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीने परभणी शहरामध्ये माननीय जिल्हाध्यक्ष राजेश भैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व भारतीय जनता युवा मोर्चा परभणी महानगरचे उपाध्यक्ष कृष्णाभाऊ मुंदडा यांच्या संकल्पनेतून परभणी शहरामध्ये गणेश मूर्तीची एक नवी कल्पना, मूर्ती आमची किंमत तुमची, ही राबवण्यात आलेली आहे. यामध्ये कारण असं की जेव्हा लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला होता, त्यावेळेला मूर्ती समोर ठेवायचे आणि त्याची जे मूल्य, त्याची जी किंमत आहे ती सामान्य जनता ठरवून त्याची एक वर्गणी तयार करायची. त्या वर्गणीतून सत्कर्मासाठी त्या वर्गणीचा वापर करण्यात यायचा. तसंच आज माननीय राजेश भैया देशमुख जी आज वर्गणी जमा झालेली आहे, त्या वर्गणीतून दुष्काळग्रस्त किंवा पाण्याच्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना त्याची मदत होईल किंवा कोणी एका गोरगरिबाला मदत होईल, अशा पद्धतीतून जी वर्गणी जमा झाली त्याचा उपयोग होईल. तसेच आज गणेश चतुर्थीनिमित्त मी परभणीतील सर्व हिंदू बांधवांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देऊ इच्छितो आणि त्यांच्या आयुष्यातील सर्व विघ्न विघ्नहर्ता हरून घेतील आणि हा पाण्याचा दुष्काळ हा नक्कीच कमी होईल व सर्वांना सुख संपदा प्रदान होईल अशी आशा करतो. जय श्री.